राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला.
असा मॅट आहे ना, ह्या मॅट आहे ना माऊली. अरे माऊली समोर जा ना, जा ना. अरे रस्त्यात काय थांबून राहिले तुम्ही? काय लोक मॅट आहे का बे तुम्ही? अबे निघ ना तिकडे, निघ ना. कसं सांग ना भेजू त्याला.
हो चाललो बी. अरे पण बाबा मला सांग आता हे नेऊ कोणाच्या कुठं नेऊ म्हटलं, हे काही सांगणं सुंगणं काही नाही, घेऊन जाय घेऊन जाय कुठं घेऊ?
अरे काय लेका मॅट अटले का मॅटाचाच बाजार आहे. अरे काय सांग ना त्याला, त्याला सांग जा ना आपल्या ॲटो टाकून द्या ना. हटले का ओ काच्या हे फालतू टाइमपास नका करून निघा झपकन निघ ना तिकडे.
सांगितलं ना त्याला बैऱ्यावाना त्याला, चल ना चल ना समोर चल ना, त्याला ॲटो टाका लागते तुला माऊली. एक सांगितलं तुला, तुला ऐकून येईल काय? तुझ्या कान उची आहे. चल ना तू सीधा चल ना पहिले. तुला सांगितलं ना मी कसं ॲटो टाका लागते म्हणून. चल ना तू झप झप थांब, तू मला पुढे जाते, माय मागं मागे येतो.
अरे कैसा सांगितलं मले, मला ऐकूच नाही आलं ना. मला ऐकू आलं असतं तर म्या म्या काय विचारलं असतं. चल बा चल सीधा चल, मी येतो त्या मागं मागं.
हे का मॅट मॅटाचा बाजार आहे का? चल ना चल ना लेका, येऊन जाईन तर फालतू एवढी मेहनत व्हायला चालली जाईन आपली. चल ना चल झपकन निघ निघ सारखा सीधा निघ. तो ॲटो आहे तिकडे त्याचा झाडाखाली उभा चिवलाचा, बस त्याच्या टाकून देऊन मग चाललो येऊ आपण चल. पाहुणे बा तुम्ही एक काम करा, तुम्ही का नाही याच्या मागं मागं ना मी येतो मग, हा तिकडं आम्ही येतो, तिकडं तुम्ही पुढं ना नाही का? हा मग आपल्याला ध्यान लक्ष ठेवा लागेल ना. आता काय हिस्सा पळून राहिला आपला, जे हिंते आपल्या <laughs> आपल्या कामात पडते खर्चाचे <laughs> जाऊ दे ना. हा. हो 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 दाटून मी हो काही असा ढोडा गिरा घ्या लागेल का ते बरोबर ढोडा गिरा आणू का म्हटलं. आणि काय का बाजार करा लागते काय? संध्याकाळी सोय लागली म्हणजे बस आपली. काही झोना फोना काय नाही तमाशा करत बसता तुम्ही, फक्त मागा मागा जा. काही सांगता नाही येत, हे लेकाने घेऊन पैसे तिकडे एवढे एवढे मेहनत वाया गेली पाहिजे म्हणून म्हटलं. फक्त तुम्ही याच्या मागा मागा जा. हा ठीक आहे, येतो आम्ही बाकीचा तमा झपत बघा याच्या मागं. हे काय लेका काय सांगावं रे भारी रे. अबे निघ ना बे बाबा निघ ना रे. ओ तो येऊन राहिला इकडून कोणतरी सायकलचा आवाज येऊन राहिला ना. अरे निघ रे ओ कशा निघ ना निघ ना. अरे माय जोडच तसा फसून दिला बाबा नया काय बस जोड. अरे चल ना रे बा चल ना माऊली, निघ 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 समोर निघ पहिले. चल सीधा चल ना, मला झाला का समोर. अले चल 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 मेली लांबी आली, अले मेली लांबी आली. अले अले बाबा अबे हे काय? अले अले हटले बा हटले अले अले हटा हो छोला बा. अले बि- बिलेक नाही बिलेक बिलेक कमजोर आहे बरं. काय उभे आहे बाबा चोट्टे घ्यायची लुटीन लुटीन का म्हणले काही सांगता नाही धंदे चोट्ट्या बनायचे. अरे बापरे जराशा केनं वाचलो रे आपण शिवलाल, जराशा केनं दोन मिनिटाचा बापा नाही तर एखादी लाला असता तर आपतच होती नाही. बरं चाल निघाले राजा. अरे बापरे बापरे झाला होता पुरा गोर.
नाही नाही चा- आजचे स्टार चांगले आहे आपले. स- सकाळी चांगला सिग्नल भेटला आता निघाले. हे कुठं अरे कुठं अरे थांब ना हो, बिरेक गिरेक मार ना काही बिरेक गिरेक लाव ना काही लोकांच्या अंगावर नाही का सायकला? हा क- डंगऱ्या डुंगऱ्या सायकला चालवता घेता का जीव? बरं झालं बे थांबले तिथं.
अरे बाबा तुम्ही लत्यात काय उभे बा? सैन्य होणार सैन्य होणार इकले कपलं काय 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 आहे काय येऊन राहिलं म्हटलं, कुठं चालले, कायसाठी उभे आहे तुम्ही? आणि बापरे हे कुठं आलाच काय? आणि तुमची वाट पाहून आला हो कनीला माझी, पण तुमची वाट पाहून आला म्हटलं. आ- आम्हाला म्हटलं आज जराशी अडचण होती, खर्चा पाण्याला पैसे नव्हते तर उसने मागा म्हटलं, तुमच्याच थांबलो होतो. द्या बरं हा शंभर शंभर देऊन द्या माणसे, देऊन देऊ मग आम्ही तुम्हाला.
हो बरा बरा मारला मौका. हो रा हो राजा कंदीला पाहिजे लय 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 अर्जंट आहे आम्हाला. द्या शंभर शंभर देऊन द्या, देऊ आम्ही तुमचे पैसे, का डुबू नाही. हा उस उसने बा उजा करीन मागून राहिला, द्या बरं शंभर शंभर.
अरे बापले खाल पडली वाटते ले यायले, खाल पडली रे बाले, भल झालं बापाले का दिवसा आहे पहिले जागा ऐकले सायकलचं बल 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 झालं. पाटलाचे पैसे घेऊन चाललो तुम्ही आंब्याचे. अरे बापले बापले रातचं नाही घेऊन गेलो, रातचं गेलो तर आपणच केली असती हे ना. हा बापले काय चोट्टे आहे होते बा आता दोन चार दिवसात हे हे लोक लुटते आता. अरे भाऊ पैसे लागे अरे कुठं बा माझं पैसे बाले माझं पंपचाल भला अरे हवा भलाले पैसे नव्हते माझं दोन रुपये. हट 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 जाऊ दे जाऊ दे आपण मला जाऊ दे बा पहिले निघू दे तर बाबा घेऊन का लुटून काही सांगता नाही चोट्ट्या म्हणायचं. अरे मामा थांब ना हो, थांब ना कनी ना माझे थांब ना, जाऊ नका ना, थांब ना. नाही नाही पैसे नाही जाऊन येत म्हणे. हा पैसे नाही म्हटलं म्हणे, माझे शंभर पाहिजे म्हटलं. हा हा शंभर शंभर देऊन द्या तुम्ही ना. जाणं बा जाणं तर अरे टकल्या म्हणाच्या बा आपल्या इथून प्या लागते बा लवकर. अरे होत टकल्या म्हणाच्या तो समोर आला ना मा सायकलला मला चाळीस जणायला ठोसा मारले, तुले जर ठोस मारली ना तर टकल्याला कसं येऊन देईन म्हटलं. हट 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 जाऊ जाऊ दे जाऊ दे होईल होईल. अरे बापले लहान अज्जा नाही का मा जवळून गेला ना मारला त्याला मला कोमा मारला ना बापले धडक मारले का ना आहे का लय इकडं आहे का बापले पाहुणे बा बटा तुम्ही असे आणले नाही मला मला धक्का कोणी ना थांब रे तो कोणी दाखवतो का मार.
का दिवस गमावता काय दिवस गमावता का म्हटलं. हा की दीड घंटा झाला म्हटलं मला आणून बसवलं त्या इथं शांताराम. कर ना उरको ना लवकर, दिरा ते ते वासरू सोडू then, ते वगार सोडू then, ते म्हैस सोडू then, ते याले पाणी पाजून then, ते करू दे का दोन मिनिटासाठी याला फक्त किल्ली द्यायला इकडे निरा टाइमपासच करायला तू.
थांब ना जरा, निचन निचन राहायचा ना, निचन राहायचा ना, निरा चंद्री लावून घेता ते मागं सर सर बसा लागते, निचन बसा लागते. ते तर चालूच आहे आपले लावण्या मग धावणं. थांब ना शांत ते झालं ना माझ्या आता हे आखरीच म्हणजे वगारू पाणी पाजून देतो, त्या वगाराला दूध पाजून दिलं बस झालं माझ्या कामं. मग चाललो आपण, झालो ना दिवसभराचं. आता गडी आला नाही ना, गड्यान चाट दिली म्हणून कोण होईल मारते होय का येऊन राहिला तिकडून मारते मोठे भाव वाटते काय या मोठे भाव येऊन मारते होय.
आता त्या मारत्यान तो काय म्हणते तो मोठे बा काय म्हणते काय, लवकर लवकर घे उरको जरसं काय आहे तर. हा तर निरा झामझाम झामझाम नको करू. मारत्या वाढ लागायला का उच्ची झाला का का लग्न झालं त्या वक्तीपासून उच्ची दिसू राहिला जरा का जोडा घातला का ना सासऱ्याने दिला तो वाटते देणक्यानं दिला तो जोडा होय त्याचा मी आलो उच्चीच झाला काय.
राम राम मोठे बा, राम राम. कुकडे आले ते?
तसं त्याच इकडे आलो होतो, घरी गेलतो. बाई म्हणे घरी नाही म्हणे, तिकडे गेले म्हणे गायवाडाकडे. मग आता ह्या मारुती म्हणे इकडे लावला म्हणे, ते आता चालू केलं म्हणे वावराच्या कोपऱ्यावर, म्हणून मग इकडे आलो. ते जरासं बोलायचं होतं राजा. आता सरपंच आहे का रे मारुती, सरपंचासमोर बोलायचं काय करता?
सरपंचाचा काय आता विषय बरं आहे ना, माणूस आहे डबलचा माणूस आहे. हां ते घे ना बोलून, काय दुसरं थोडी आहे तर जास्त कसं आहे चुकाटावाले नाही पाहिजे ते चुकाटावाले ते असले जसं काळ्या करते, दुसरं काही नाही. हे आपल्याच माणसं आहे, विषय काही नाही. बरं चांगलं बोलून घ्या तुम्ही, काय आहे तर तुम्हाला सांगलं तसं. काय विषय काय म्हटलं, विषय काही असा लय गंभीर प्रकरण आहे काय? हां मोठे बा?
हो गंभीरच आहे जरासं, बसून बोललो असतो म्हटलं. हा जरासं बसून घे जरासं, मग कसं आहे ते जरासं प्रश्न आहे गंभीरच. ते कसं तुलेन कंदीले जमा लागतं दोघायला ताल माझ्या या येणं आणलं माझ्याजवळ ते प्र का प्रकरण आणलं माझ्याजवळ, तर जसं तुला सांगतो आम्ही.
असं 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 ठीक आहे ना मग चल ना तिथं ओट्यावर बसू, सरपंच आहे तिथं बसले, चला तिथं बसू आपण. हां बोला बोला आता सांगा काय आहे तर सविस्तर करा चर्चा.
ते काय झालं तो हे पुट्टे आले ते लेकरं मारुती जे इकडे गेले असं नाही. हा झाबरू आहे लकलक्या, एक तो आपला लार लाऱ्या चेत्या आणि तो आपला कंदिल्याचा पोरगा तो म्हण्या. हे जसं हेचं म्हणणं आहे का बा याचं संग मग लग्न करायची तयारी आहे, तर याचं म्हणणं आहे का आमच्यासाठी बा पोरी पहा. हां तर आमच्या घरच्याला सांगा निरोप द्या का तयारी करा बा. तर त्याच्यासाठी म्हटलं याची आता तयारी झाली आहे तर कसं करतो. म्हटलं बा मायाकून तर एकट्याकून एवढं काही साधणार नाही. म्हटलं बा शांताराम आणि कंदील आहे म्हटलं आता दोघं जण याच्यात तर्फेच, म्हणून म्हटलं त्याजवळ आलो. आता हे कसे हे डायरेक्ट त्याजवळ काही आले नाही, हे माझ्याजवळ आले ते.
हो हे बरोबर आहे, हे बरोबर आहे म्हणा, पण विषय जरासा गंभीरच आहे नाही का सरपंच? कसं विषय कसा आहे, घरचे तर तयारच होती न्यायचे, पण पोरी कशा भेटन, पोरी पाहाला पोरी भेटन तया भेटणं लय महत्त्वाचं आहे ना. हं? पोरीसाठी पोरीसाठी कसं काय म्हणजे जुगाड, पोरी पोरी कशा आणायच्या हे महत्त्वाचं आहे. माय असं म्हणणं होतं शांताराम काका का बा सगळं संगमंग म्हटलं याची सोयरिका जोडून टाकल्या असत्या आणि एकाच मांडवात करून टाकला असता म्हणजे खर्च वाढवून वाचून जात्या सामूहिक विवाहासारखं, म्हणजे त्याचा खर्च कमी होऊन जाते, जरासा ह्या बजेटात बसवा असं म्हणालो मी.
त्याची उच्ची आणि त्याचा डोकं तेवढंच चालणार आहे ना शांताराम. अरे मारुती तुला समजून नाही राहिला काही विषय. अरे तू ते मंडपाचं जाऊ दे ना, लोक आजकाल मंगल कार्यालयातच करू राहिले, तिकडे शहरानंच पाहून आले खेड्यावाली. तो विषय नाही आहे, पोरगी भेटणं महत्त्वाचे आहे म्हटलं. पोरी कुठं भेटणं हे महत्त्वाचं आहे. ते करू मंदिरात हार टाकू त्याचा जाऊ दे विषय, काही करू जीव घालू नाही घालू, पण पोरी भेटणं महत्त्वाचं नाही मोठे बा. हो आता कसं आहे त्या पहिले नाही राहतो, आता आता जरा हा प्रश्न लय गंभीर झाला. हो पोरीचाही आता भेटणं महत्त्वाचं आहे. शांताराम तू सांग आता कसं करतो तो.
होणार जो पंचेचाळीसच्या वर चालले ना पोट्टे, जसे तसेच राहून राहील ना काय माहिती आता पंचेचाळीसच्या वर गेले पन्नासच्या पन्नासला टेकले तर करत करतील का ते? नाही काही ना काही मार्ग काढाच लागते लागेल याच्यातून. नाही पोरीवाल्याच्या काना कोराच लागन. बरं ठीक आहे, आपण एक काम करू, संध्याकाळी गावात मिटिंग घेऊ अजून आपले. कोण कोण आहे आता बरोबर आहे ना, त्याच्या आईवडिला सांगा बोलावं लागेल ना. नाही ते म्हणून आम्हाला नाही विचारलं आमच्या पोराचं लग्न करणार तुम्ही कोण आहे, हे बरोबर आहे. तर बरं ठीक आहे ठीक आहे, मग एक काम करा, कसं करता मारते तू सांग आता. हो तुम्ही एक काम करा, सगळ्याले फोन लावा आणि एका जागेवर म्हटलं बोलावून घ्या. आणि मग कसं आहे ते एक एक खट्टे म्हणजे सगळे एका एका दमान होऊन जाते, दोन्हीकडचं चर्चा हिंमत भेटते एकमेकाले असं म्हणाल मी. त्या हिशोबाने तुम्ही बरोबर जुगाड लावा आणि करून टाका काय आहे तर हिंमतले किंमत भेटतं येतं नाही तिथं कुठं ना कुठं लागणच.
अरे बाप देवीदासले घ्या लागन राजा शांताराम. हा देवीदासले हाताशी घेजो, कसं आहे काही सांगता नाही येत. तो कसा ठेंबे टोक आहे गडी, त्याला मंदात बसो गड्या. त्या कसं आहे तू कसं आहे तू काय घडीचे घंट्याड आहे, घडी घडीत म्हैस पाणी पाच पाच झालं जातं आणि घडीत बकऱ्या सोडायला जातं. तुझ्या काही सण त्याला जरासं घे तू हाताशी आणि कंदील बुडा हे आपल्या इकडे तिकडे हालगो मालगो करायला नाही काय.
हो मला समजते ना आता माया मागं काम कामं मला मला शौक आहे ढोरायचा. थांबा करतो मी बरोबर. आता पोट्टेचे कसं हिमता हिमताने कमी झाल्या पाहिजे ना, नाही तर लेकाचे कामधंदे देते सोडून सगळे कामाचे लेकरं आहे मग काय तर तो- तो- बरं बरं भा देत असले का तुम्ही? बरं ठीक आहे, माझे फोन करायला लावा लागते.
अरे काय रे बा भांडा काय ते गडबड होय म्हटलं? हा गडबड काय म्हटलं, धांदल काय चालू आहे म्हटलं. अबे लग्नाची तयारी चालू आहे ना मग, लाड्या चत्या बा झाबरू लकलक्या मग जमलं तर माय आहे. हा बम चालू आहे दादा, तयारीचा तयारी करायला म्हटलं लग्नाची आमची. एक एकखट्टे लग्न करू राहिलो आम्ही एका मंडपात सगळे जण. काय गोष्ट कुणाला बापरे एकखट्टे बे अबे माय नंबर ले का मग माय पाय ना, मी काय मी आला ना आता जवळपास. हा का भेटते नाही भेटत, माय माय नाव टाकू लिस्टीत बा बुड्या संग बोलून. हो पाहिजे पाहिजे. हा हा अरे बाबा माहीत तर तयारी नव्हती, मी तर मागं मागं फिरून राहिलो. मी आता म्हटलं पा बा जमलं तर पुढच्या वर्षी करा.
बापरे लगा जमलं बे जमलं बे. यार लगा आहेच नाही का यांना यांना साल म्हटलं आपल्या गावात नाही ढोल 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 वाजत नाही का म्हणलं ढोल पोंगे. हा मग बँड बाजा आहे का संख्या जमला चार पाच कोटी लग्न आहे म्हणते भांग तर भांग जमलं बे बाबा जमला. हा वा वा हा हा जमलं बा. आता मी म्हटलं आता मी म्हटलं मी तर विचारच पडायला आपल्या गावात आहेच नाही का आपलं डमडम
आहे ना. मी तुले म्हणूच ना ह्या भाण्या निघाल्या का भकाड्यात आहे ना, ह्याला काही गरज आहे का? पाय दिली पहिले बम करून आहे ना. हे आपण करून काय राहिलो हे याला सांग बरं तू भाण्याला, जास्त शानपणा करून बरं पोट्याला सांगा पुरं गावात बम होते पाय ना तू. हे सगळे वाढता राजा इथं हे का फुटला पोया बे फुटला ले करला रे. काय झालं काय काय रे काय होय बापरे काय झालं म्हणतं बापाला नवरदेव बनवून राहिले आम्हाला मालूमही नाही का बे. हा मस्त आहे बेले का. हा डायरेक्ट पत्रिका दिली असते का बे का? एवढे चार पाच जण लग्न करून राहिले का मला नाही सांगून राहिले. मी तर तुमच्या खालोखालच आहे बे. असंच त्याला का रे त्या त्या दोस्तार आहे ना आपलाही आहे ना आहे ना. हे घे ना घे ना आता चांगलं शकून काय ले का या भाण्याला काहीच नाही समजत. थांब ना राजा काय मी काय आलो भूषण एक काय गोष्ट आहे तू आता हे पा काहीच नाही अजून काय काहीच नाही. आम्ही कसं आहे प्रपोजल टाकलं तुम्हाला वाटत नाही का? तुला वाटेना झालं म्हणून आमचं झालं ते होई नाही तर सगळे लटकू. आहे लय वय होय होय चालले ना तू झाबऱ्या पाय ना चाळीसच्या वर निघाला ना. म्हणून म्हटलं का आता एक खट्टे सगळं त्याचं हे आपलं होऊन जाते. तुम्हाला वाटत काय आपले लग्न गावातले झाले पाहिजे म्हणून. हा तुम्हाला मस्त आनंद राहायला पाहिजे म्हणून आता एक काम करा, जे गोष्ट अशी याची ठेवाय अय तुला सांगणार रे जगण्या. हा संख्या गोष्ट लिहिणं करू जेवायला पाहिजे तुम्हाला नाचायला पाहिजे बमाट लग्न. हा तर मग म्हटलं हे गोष्ट करू सांगू नका कोणाला. हा आज कसं आहे आज मीटिंग होईन ते. हा ते मीटिंग झाली मग ठरन मग ठरल्यावर मग काही विषय नाही. हा दोन दिवस कोणाच नका सांगू काही.
बापरे लगा हे तर लय मोठं काम आहे बे जगत. सांगू नका म्हणजे आपल्या पोटात नाही गोय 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 होऊन जाईन बे. कसं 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 पोटात ठेवता आपण एवढं डबून आपल्याला गमत नाही. हा तुला जमन का म्हटलं हे असं म्हटलं आपल्याला मालूम झालं आणि आपण सांगू नये बा आता असं जमन का म्हटलं आपल्याला हे धंदा. नाही नाही बरोबर आहे लारा दादा. हा आम्ही सांगत नाही कोणाला सांगत नाही कोणाला. हा नाही नाही बरोबर आहे ना. मग काय बुंदी मुंदी कसं खायला भेटेन शेव म्याव. हा बाई ओय सांगा चुप बस ना. बरोबर आहे बरोबर आहे. सांगू नको सांगू नको म्हणते. पोटात ठेवा लागते काही गोष्टी मग आहेत ना तिकडे. हा मग मजा येते लग्न फगन असेल मग मजा येते ना. अलग अलग ठेवता बे एका त्याच्यावर करता म्हणता का हो का एकाच्या जीव घाला का पुरं बस. हा काही गोष्टी कोणाले. हा हा अलग अलग करता जराशे.
हा हा पाय ना दादावर आला आता याला होले होला हा ह्या म्हणून तसंच होले होला याचे लय जास्त कराच नको करू हे पटकन नाही तर लय हे आहे ज्यादा आहे. हो हो अरे हो हो तर हे अलग अलग करू जगात आम्ही. हा हा रे बा हा हा होऊ दे बा होऊ दे. हा आता फक्त कामं धंदे बरोबर करू लागता हा. फक्त आता लाईन लागू दे फक्त त्याचे फोन फान चालू झाले आता लाव ना मात्याला लाव समजून मात्याला लाव ना फोन काय झालं काय नाही. हा लावर ते मात्याला फोन काय लावले का म्हणा फोन कुठं आहे काय आहे मोठे बा ते माझ्यातलं बॅलन्स हललं ना बसरलं ना बारे बांध बांधाच्या जरा बांधास लावर फोन लाव बरं त्या मात्याच्या जरा लाव बरं काय म्हणते काय नाही तर झा- झालं का बोलणं चालणं काय आहे काय आहे लावले का फोन हा लाईन लागले लाव बरं.
अं, पडेल वावरात बसू ना मग देवलाल हा इकडं झालं असं तर बस जास्त काही दाटदूट नको बसू ढोरं पतले पतलेच बसो. काय करतो ते पाटात नको बसू हा पाटात कसं ते काही कामाची गोष्ट नाही. पाट सोडून देतो तिकडून तो एकर दीड एकराचा.
हो मी तेच सांगून राहिलो होतो ना. म्या म्हटलं म मनोज पाटील आले होते, ते म्हणे इकून बसवा. म्या म्हटलं नाही पाटील इकून म्हटलं हे पोरा पाट आहे म्हटलं तिकून दुरून, हे काहीच कामाची गोष्ट नाही, हे राहू द्या म्हटलं तुम्ही इकडून. तर ते म्हटलं पाट भरल्यावर मग पाहता येते.
भले बापले हाय वाटते पाटील साहेब भले. हा, ला ला ली ला बोलायला साहेब पोट चोट्टे वाटायचे आता काय आता पैसे द्या माझे पैसेच नाही लागले टकल्या मला झालं चालले का मामा ग आहे ना. हो मोठं अज्जा झाले का पैसे मागले शंभर शंभर रुपये द्या म्हणते थांबाले तुम्ही तर. हा लय बदमाश लोक आहे बा गावातले काय का लावतो.
अं, त्याला काय समजते ते काय समजते ते बरं तुझ्या मतानं तुला स- बरोबर कर ते तिकडचा पाट सोडून देतो हा. हा अरे काय म्हणतो रे कंदील आला काय? नाही म्हटलं आज येऊन आजही येऊन आला का? त्या दिवशी तीन दिवस झाले ती वाट पाहून आलो.
ओले हो ना लांब लांब पाटील साहेब ते काय झालं झालं लग्न सोयलीचं काम चालू होतं ऊनही ऊनही लय तपून राहिली होती ना उन्हीच्या लय कावलं होतं मी. हा मी पैसे काढून ठेवले तुमच्या आंब्याचे. आता कसं आहे मॅ म्हटलं चला बा आता पाटील साहेबाला पैसे देऊन देतो आणि मग कसं मोकळे होऊन जातो नाही का. हा तर काळजी होती ना मला पैशाची.
अं, पैसे कुठं पाहून चालले होते रे पैसे पैशाचा काही विषय पैसे कुठं जात होते तर तुझ्यावर भरोसा होता ना तेवढा.
बस बा पाटील म्हणा हात झाला वाटाही पाहून आलो होतो म्हणते पैसे कुठं चालले होते म्हणते दोन्ही टबले आला हे का <laughs> नाही खर्च गेलं जाऊन जाते ना मी आणून आलो होतो. बरं घ्या घ्या पैसे घ्या मला जावं लागते तिकडे.
अरे ये ना बस चहा घे पे पाणी गिनी पे इथून आला एवढा हा ये बस पहिले काय पैशाचं पैशाचा काय विषय आहे? बस ये मग देवलाल तू हा तुला सांगलं तसं कर.
हो बरं हो ठीक आहे, येतो ना मी.
काय करू राहिला जाणं जाणं तिकडे जाणं ते ढोरं हाकलून तिकडे गोठाणावर हा काय घयमय घयमय करू राहिला तू.
हा जातो ना जातो ना. ते मोबाईल मोबाईल आहे ना चालू? मोबाईल चालू आहे ना तुमचा? मोबाईल आहे का जवळ का तिकडे ठेवला कुठं?
तुले कोणती काळजी पडली मा मोबाईलाची? माझ्याजवळच असते हे हे डब्बी बा- बांधूनच असते माझ्या धाग्यात. माझ्याजवळून कुठं पाहिजे? काहून काही काम होतं का तुले? मोबाईल पाहिजे होता काय?
मले माझ्याजवळ आहे ना S T D P C हो, माझ्याजवळ काय काम मला म्हणले काम <laughs> हेच म्हटलं तुम्हाला काही कुठं बॅलन्स गेलं आहे, मग बॅलन्स आहे ना त्याच्यात, तसं का चालू गेलो आहे ना फोन घेऊन आला आला होता काय?
मग हात असता आलता अर्धा घंटा माया भावाचा, आतो भावाचा, महादेवचा. मग काय जातात बोललो, बॅलन्स गिलन्स आहे ना त्याच्यात. काहून तुला काय म्हणजे काय फोन लावायचा होता का काही कोणाले?
अं, नाही फोन घेऊन नाही लावायचा आता त्याला लाईन क्लिअर आहे, म्हणजे बॅलन्सही आहे, मोबाईलही चालू आहे. फोन आला होता, फोन यायला पाहिजे होता लेकाला मारत्या ना कोणाला कोण कोणाला फोन करायला समोर बोलणं झालं झालं बरं राहायचे. फोन आला नाही अजून. अं, हं, फोन आला तर मग जसं लाईन लागून जाते पटकन, समजते बुड्या म्हणजे कसा मला बोलणं होते.
अं, होय लवकर जाय ते ढोरं मारं सोडून दे तिकडे, फार उन्हीचा अजून चटका वाढते.
या साईडनं लावून मार त्याला लावा लागेल फोन. काय आहे लाव ना म्हणून पटकन बुड्याला फोन, मग काय आहे काय नाही लाईन लावायला बरं होते. हा नमस्कार मंडळी, नमस्कार. आता चालू आहे बा आता हे आमचं, हा आमच्या कसं आहे काय जरासा सपोर्ट होऊ द्या. आता पोट्टेच्या आता हे लग्न एक खट्टे उरकायचे आहे म्हणते सगळे, काय करा मग आता माही लय झालं ना इकडे वय. हा पाहिजा, आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.